बघा, एकनाथ शिंदे कोणत्या पदासाठी आग्रही आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अंगवस्त्र आहे, मी मागेही बोललो होतो. त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहाकडे जाऊन ते मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस ऐकतील असं मला वाटत नाही. माझी जी काय माहिती आहे त्यानुसार त्याने आपले नगरसेवक शिंद्यांनी हे मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये बंद करून ठेवले. ज्यांनी शिवसेनेचे आमदार फोडले स्वतःचे, त्यांना स्वतःच्या नगरसेवकांची भीती वाटावी याचं मला आश्चर्य वाटतंय. आणि आमदार घेऊन ते महाराष्ट्रात नव्हते राहिले, ते सुरतला गेले होते सुरक्षित ठिकाणी. त्यांनी नगरसेवकसुद्धा सुरतला किंवा अहमदाबादला न्यायला पाहिजे होते. आमदारांना सुरतला नेलं आणि नगरसेवकांना इथे कोंडून ठेवलं, कारण त्यांच्यासाठी सुरक्षित जागा ही सुरत हीच आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या राजवटीची सुद्धा भीती वाटते. याचा अर्थ असा आहे की स्वतःच्या राज्यात जिथे ते डेप्युटी सी एम आहेत, जिथे मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, गृहमंत्री ज्यांच्याकडे भाजपकडे आहेत, तरीही एकनाथ शिंदे यांना आपले नगरसेवक फोडले जातील, पळवले जातील, अपहरण केलं जाईल अशी भीती वाटत असेल तर ही महाराष्ट्राच्या राजकारणातली फार मोठी हस. तुम्ही किती काळ कोंडून ठेवणार? जे नगरसेवक तुमचे आहेत ते मूळचे शिवसेनेचेच आहेत आणि त्यांना सुद्धा मनामध्ये आमच्यापर्यंत जे संदेश येत आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा marathi अस्मितेची ज्योत किंवा मशाल ही धगधगते आहे. भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ द्यायचा नाही हे जवळजवळ सगळ्यांनी ठरवलेलं आहे. ठीक आहे, बघू ना काय होतंय ते.
राऊतसाहेब, आताच आपण म्हटलं की जे गेलेले आहेत त्यांच्या मनातही ती दगदग आहे, त्यालाच त्याचाच असा संकेत येत आहेत का की जसं आपण कालही म्हणालेलं होतं की अजित पवारांच्या बाबतीत त्यांची घरवापसी होते, त्यावर तुम्ही सकारात्मकता दाखवली होती. तसंच आता हे जे तुम्ही विधान केलंय की जे शिवसेनेतनं गेलेले होते त्यांच्या मनातही दगदग आहे, तर त्यांची घरवापसी होणार का?
याच्यातले नगरसेवक जे आहेत सगळे जे निवडून आलेले आहेत त्यातले बरेचसे नवीन चेहरे आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत, ते मूळचे शिवसैनिकच आहेत. आणि जो शिवसैनिक असतो त्याच्या मनामध्ये मुंबईच्या संदर्भात एक वेगळी भावना आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ देऊ नये असं एक सगळ्यांच्या मनामध्ये एक विचार आहे, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि जरी तुम्ही किती कोंडून ठेवलं तरी इतकी साधनं असतात संपर्काची, दळणवळणाची, संदेश देण्याची, त्यानुसार संदेश येतच असतात.
नाही पण राऊतसाहेब राऊतसाहेब
तर त्यानुसार त्यांची घरवापसी झाली तर तुमची सत्ता स्थापना होऊ शकते.
बघा, काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा किंवा ठाकरे बंधूंचा व्हावा यापेक्षा भाजपचा होऊ नये, ही सगळ्यांची भावना आहे. आणि देवाची इच्छा असेल तर देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो. काल मी सकाळी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. काल उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्यात पण दूरध्वनीवर चर्चा झाली. अनेकांशी चर्चा सुरू आहेत. आम्ही सध्या तटस्थपणे या सगळ्या हालचालीकडे पाहत आहोत, पण पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत.
नाही पण राऊतसाहेब उद्धव ठाकरेंचं जे विधान होतं की देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अजूनही महापौर पदावरचा दावा पक्षाने सोडलेला नाहीये का?
नाही नाही दावा दावा म्हणण्यापेक्षा बघा, एक लक्षात घ्या, दावा म्हणण्यापेक्षा जे आकडे आहेत ते आकडे जवळजवळ समसमान आहेत ना.
प्रयत्न होणार आहेत का?
चारचा फरक आहे, चारचा. एवढा मोठा आंतरराष्ट्रीय पक्ष, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, ज्याने महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना फोडून एक वेगळा गट निर्माण केला, प्रचंड ताकद, प्रचंड पैसा, सत्ता याचा वापर करून पण त्यांना फक्त चारचंच बहुमत मिळालं आहे. आणि मी तुम्हाला एक ऐतिहासिक सत्य सांगतो, तुमचं बहुमत किती मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, बहुमत हे चंचल असतं, हे लक्षात घ्या. बहुमत हे चंचल असतं, पाऱ्यासारखं, ते इथून तिथे, तिथून ते कधी सरकू शकतं. हा एक खांबी डोलारा मोदींच्या करंगळीवरती उभा आहे, एवढंच सांगतो.
नाही पण जे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंचं जेव्हा विधान आलं की देवाच्या मनात असेल किंवा देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो, फडणवीस असं म्हणतात की उद्धव ठाकरेंना कोणत्या देवाबद्दल बोलायचं, इन्व्हर्टेड मध्ये देवा, त्यांचं असं म्हणणं आहे की महायुतीचाच महापौर बसेल ही देवाची इच्छा आहे.
नाही नाही महायुतीचा महापौर बसला असता तर एकोणतीस नगरसेवक कोंडून नसते ठेवले ना त्यांच्या सहकारी गटानं.
जर एवढं सोपं असतं तर एकोणतीस नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले. याच्यावरती आमच्या देवाभाऊंचं काय म्हणणं आहे? त्यांची सुटका करा. त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात.
देवेंद्र फडणवीस पाच दिवस महाराष्ट्रात नाहीयेत, दावोसला आहेत. या पाच दिवसात बरंच काही घडू शकतं का?
नाही नाही डाव डावोसला ते आहेत, काही गुंतवणूक वगैरे आणतात असं म्हणतात. ते अनेक वर्ष डावोसला जातात, पण गुंतवणूक का महाराष्ट्रात दिसत नाही कुठे. त्यांची सगळी गुंतवणूक ही निवडणुकीमध्ये असते स्वतःची, नगरपालिकांपासून लोकसभेपर्यंत. त्याच्यामुळे जी गुंतवणूक परदेशातून यायला पाहिजे ते आम्हाला कधीच दिसली नाही. आणि डावोसला बसून पण ते महानगरपालिकेचंच राजकारण करणार आहे तिथे बसून. तर डावोसला जाता कशाला? मग इथे बसून डावोसची इन्व्हेस्टमेंट आणा ना तुम्ही.
नाही, पण स्कोप आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जेव्हा फडणवीस हे महाराष्ट्रात नाहीये, अनेकांशी संपर्क संवाद साधून.
फडणवीस महाराष्ट्रात नसले तरी ते राज्याचे मुख्यमंत्री आहेतच ना. फडणवीस यांना हे मान्य होईल का की अमित शहांच्या पक्षाचा इथे महापौर व्हावा? याचं उत्तर मला त्या तुम्ही द्या की देवेंद्र फडणवीस यांना हे मान्य होईल का की अमित शहा यांचा जो पक्ष आहे आणि त्याचे जे एकोणतीस नगरसेवक आहेत त्यांना कोंडून ठेवलं आहे आणि जे हट्ट धरून बसलेत की आमचाच महापौर करा, हे फडणवीस करतील का? मी फडणवीसांना जे काही ओळखतो बरं का, ते वेताळाप्रमाणे हट्टी आहेत <laughs> एवढंच सांगतो.
शहात्तर शहात्तर अमराठी नगरसेवक निवडून आलेले आहेत
रावसाहेब, आता आपण आकडेवारीचा मुद्दा मांडला.
हे असं आहे की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, मी आज ऐकलं की मुंबईतल्या marathi मतदारांनी आम्हाला मतदान केलं, शिवसेनेला नाही.
मुंबई महापालिका.
मग हे शहात्तर आले कुठून? हे आपण जे म्हणताय ना की मुंबईतल्या marathi मतदारांनी आम्हाला मत म्हणजे भाजपला मतदान केलं असा दावा जर देवेंद्र फडणवीस करत असतील तर तुम्ही सांगताय शहात्तर हा आकडा आला कुठून? हे त्यांचीच आहेत ना बहुसंख्य, बहुसंख्य त्यातले भाजपचेच आहेत.
ते तेहतीस भाजपचेच आहेत.
हां,
नाही, पण राऊतसाहेब, बऱ्याच दिवसानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात हॉटेल पॉलिटिक्स परत सुरू झालेलं आहे, त्यावर काय सांगाल? कारण सत्ता उलथापालथ झाली तेव्हाही हॉटेल पॉलिटिक्स होतं आणि महाराष्ट्रातही आता हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे.
नाही, नगरसेवक स्वतःच्याच राज्यात जर लपून ठेवायची वेळ येत असेल या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे हे एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांना दाखवून दिलं आहे. राज्य त्यांचं, गृहमंत्री त्यांचा, मुख्यमंत्री त्यांचा, संपूर्ण बहुमताचं सरकार, दादागिरी त्यांची, गुंडगिरी त्यांची, माफिया त्यांचे, तरीही एकनाथ शिंदे यांच्यासारख्या स्वतःला भाई म्हणून घेणाऱ्या अमित शहाच्या माणसाला स्वतःचे नगरसेवक बंद करून ठेवावे लागतात. या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्ण खतम झालेली आहे.
नाही, पण हे महापौर पद मागणं, कारण शिंदे आग्रही असणं, यामागे असं म्हटलं जातं की आतापर्यंत मुंबईचा महापौर शिवसेनेचाच अशी एक प्रथा परंपरा राहिलेली आहे आणि बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्ष असताना
नाही नाही शिवसेनेचा शिवसेने शिवसेनेचा डुप्लिकेट शिवसेनेचा नाही ना, ही शिवसेना नसून अमित शहाची सेना असं आम्ही वारंवार सांगतो आहोत. म्हणजेच अमित शहाना त्यांचा माणूस मुंबईवर बसवायचा आहे. अमित शहाना एकनाथ शिंदेच्या गटाच्या स्वतःच्या गटाच्या माध्यमातून त्यांचा माणूस बसवायचा आहे आणि देवेंद्र फडणवीस त्याला मान्यता देणार नाही.
नाही, पण बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे मुंबईचा महापौर असावा, शिवसेनेचा महापौर असावा.
ते आम्ही बघू ना, ते आम्ही पाहू ना, ते आम्ही पाहू ना. असायला पाहिजे, असायलाच पाहिजे. पण बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीलाच एकनाथ शिंदे यांच्यासारख्या लोकांनी मुंबईचं महापौरपद किंवा मुंबई भाजपला दान केली, भाजपच्या घशात घातली, याबद्दल त्यांना बाळासाहेब ठाकरे कधीच माफ करणार नाहीत.
असं आता आपण म्हटलं की मुंबईचा महापौर शिवसेनेचा असला पाहिजे, तर त्यासाठी पर्याय कुठले उपलब्ध आहेत? कारण आकड्यांचं आपण जर गणित पाहिली तर आपल्याकडे दोनच पर्याय समोर एक शक्यता दिसतात, एकतर भाजपबरोबर सरळ थेट जाणं, अन्यथा उबाठाचे माफ करा शिंदे सेनेचे जे काही आपले नगरसेवक आहेत त्यांचा त्यांना घरवापसी करून घेऊन काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अन्य असं दोनच पर्याय आपल्यासमोर दिसत आहेत.
हो, पण मला असं वाटतं मला असं वाटतं की तुम्ही थोडं थांबलं पाहिजे.
मग कुठलं?
सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता कशाला द्यायची? जे एकोणतीस नगरसेवक कोंडले गेलेले आहेत त्यांचा जो कोंडमारा सुरू आहे तो मराठी अस्मितेचाही कोंडमारा आहे ना त्यांचा. निवडून आले वगैरे ठीक आहे, पण शेवटी मुंबई ही भाजप धर्जिण्या भांडवलदारांच्या हातात जावी असं कोणालाच वाटणार नाही. एकनाथ शिंदे सोडले तर एकनाथ शिंदे सोडले तर असं कोणालाच वाटणार नाही. जसं एकनाथ शिंदेंनी त्यांच्या काय विचारधारेसाठी वगैरे बंड केलं, तसा बंड करण्याचा अधिकार विचारधारेसाठी इतरांना सुद्धा असू शकतो त्यांच्या पक्षामध्ये.
नाही, पण राऊतसाहेब, देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीच्या काळात एक भाकीत केलं होतं की ठाकरे बंधूंच्या युतीत राज ठाकरे हे सगळ्यात बिग लुझर राहतील. काल फडणवीसांनी पुन्हा तेच म्हटलेलं आहे की राज ठाकरेंचा ठाकरे बंधू युतीत काहीही फायदा झाला नाही, फायदा उद्धव ठाकरेंचा झालेला आहे आणि राज ठाकरे हे या निवडणुकीत मोठे लुझर ठरलेले, बिगेस्ट लुझर.
नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस काय बोलतात त्याच्यावरती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जातं. राज ठाकरे यांना दुर्दैवानं कमी जागा मिळाल्या आणि हे दुःख सगळ्यांना आहे आम्हाला. आम्ही आत्ता राजसाहेबांच्या पक्षाचे एक उमेदवार आले होते आमच्याकडले, ते सांगायला की शिवसेनेनं आमच्यासाठी प्रचंड मेहनत घेतली.